सांगवी ग्रामपंचायत तर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आहे. ही संकल्पना घेऊन ग्रामपंचायत सांगवीच्या वतीने आज सांगवी ग्रामपंचायतच्या हद्दीतील शिंदे नदी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. वाढत्या जागतिक पर्यावरणाचा ऱ्हास व वाढते तापमान यावर आळा बसावा यासाठी देशभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगवी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादासाहेब देवेंद्र पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, गटविकास अधिकारी संजय सोनवणे, विस्तार अधिकारी SS Pawar, Pawara, Chaudhari, Girase आदी उपस्थित होते. सदर प्रसंगी आलेल्या पाहुण्यांचे सरपंच कणीलाल पावरा, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव जोपळे, त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक चिंतामण कुवर, अशोक पवार, हिरामण गावित, दिलीप दहिवतकर, बापू वडर, अक्षय दहिवतकर, राहुल देशमुख, प्रकाश भोये हे उपस्थित होते. सूत्रसंचलन प्रवीण शर्मा यांनी केले. संजय बागुल यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.